नमस्कार, मी केरन मार्गदर्शक रामदास वीर. या बागेवरती केरन टेक्नॉलॉजीचं बॉस आणि बॉप ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर आता बागेवरती जर पाहिलं तर मादीकळीचं जे प्रमाण आहे ते जास्त प्रमाणात आहे. शिवाय नराचं प्रमाण फार कमी आहे. मादी कळी जास्त प्रमाणात आहे. शिवाय जी निघणारी मादी कळी आहे ती टपकाळ आहे. पहा, इथे आपण कुठेही पाहू शकता मादी कळीचं प्रमाण प्रचंड आहे. शिवाय इतर बागेचं निरीक्षण करत असताना नरकळीचं प्रमाण जास्त आहे, परंतु जिथे केरन टेक्नॉलॉजी वापरलेलं आहे तिथं मादी कळी जास्त आहे. शिवाय मधमाशी पण जास्त प्रमाणात आहे. असा एकदम हेल्दी प्लॉट तयार आहे. याचं प्रत्यक्ष लाईव्ह पाहण्यासाठी उद्या आपण आपल्या इतर शेतकरी बांधवांसाठी याचा जास्तीत जास्त वापर जास्त प्रमाणात कसा करता येईल आणि आपल्या पिकाचं भरघोस असं उत्पन्न वाढवण्यासाठी एक विश्वसनीय खात्री केरन टेक्नॉलॉजी याचं प्रत्यक्ष लाईव्ह व्हिडिओ व फेसबुक लाईव्ह बनवत आहोत. तरी आपणास व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.